नमस्कार एस न्यूज मराठीमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत तर चला पाहूयाची घडामोडा रवि पाटील माझे सर्व सभापती चेअरमन होते आणि ते आमच्याकडे कार्यकर्ते काम केले आहे त्यामुळे त्याला सदिच्छा देण्यासाठी त्या जनसंवाद यात्रेमध्ये मी उपस्थित झालेले प्रत्येक पाहता ही जनसंवाद यात्रा ही येणाऱ्या विधानसभेचे प्रमुख कायद्यात त्या तालुक्यामध्ये काही ते लोक यायला आहेत आणि भारतीय जनता पार्टीने अनेक लोकांना इच्छुक केले कारण म्हणजे भारतीय जनता पार्टीची जी पॉलिसी आहे ती पॉलिसीच मुळात चुकीची आहे त्यांनी तालुक्यामध्ये प्रत्येकाला असं सांगितलं की तुला आमदारप्रमुखांचा गोपीचे पडण सरकार मान गोपीचंद पडळकर सांगते की माझं तिकीट फिक्स आहे आणि म्हणून तो तालुक्यामध्ये दौरा करू लागला आहे वास्तविक पाहता बाहेरचा माणूस या तालुक्यामध्ये जातं हे बरोबर होणार नाही हे भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वाला मान्य करावं लागेल आणि या ठिकाणी एकदा शिंदे आला पडला दुसऱ्यानं एकदा आला निवडून आला दुसऱ्यानं शिंदे पडला इथं माहीत आहे त्यामुळे बाहेरचा माणूस इथली जनता स्वीकारणार नाही जर तालुक्यातलाच एक त्या माणसाला तुम्ही जर दिला तर सगळ्याचं एकमत करून त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचं टिकित लागू शकते नसेल तर अशा पद्धतीनं जर बांधणं लावली तर भारतीय जनता पार्टीला इथं अजिबात संधी नाही ही सत्य परिस्थिती आहे त्यामुळं ह्या जनसंवाद यात्रेच्या निमित्तानं लोकांमध्ये जागृती तयार करायची इथं आपले जे अनेक प्रश्न आहेत त्यात म्हैसाळ विस्तारित योजनेचा एक महत्त्वाचा प्रश्न आहे त्याचं टेंडर निघालं आहे ते मंजूर होईल त्याच्या कामाला सुरुवात झाली पाहिजे आणि म्हैसाळ योजनेचं काम दोन ती तीन ते तीन वर्षात पूर्ण झालं तसं सक्षम आमदार आपल्याला पाहिजे त्याच्यासाठी जनतेला कार्यालय आमच्या समोर पथाने त्याला आमच्या शुभेच्छा ज्या लोकसभेत लोकसभेतच्या वेळी तुम्ही अपक्ष उमेदवारांना निवडून आला त्याच पद्धतीनं उद्या पक्षांना रवि पाटील व्यक्तीशी आम्ही बोलत नाही तुम्हाला भारतीय जनता पार्टी एका बाजूला येतं तिथं एकनाथ शिंदे आहेत अजित पवार आहेत दुसऱ्या बाजूला शरद पवार ते त्यांचे ग्रुप आहेत तिथं त्यामुळं इकडचे तीन पक्ष इकडचे तीन पक्ष जर योग्य त्या उमेदवाराला स्थानिक उमेदवाराला जर संधी नाही दिली तर आम्ही त्याच्यावर वेगळा तोडा करतो